गणगणगणात बोल Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवलं आहे स्वीट कॉर्न सूप. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कधी कधी संध्याकाळच्या वेळी भूक लागत नाही, तर छोट्याशा भूकसाठी हे हेल्दी सूप तुम्ही करून नक्कीच पिऊ शकता. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. दीड वाटी स्वीट कॉर्न्स घेतले आहेत, थोडासा वाटाणा घेतला आहे आणि एक गाजर बारीक चिरून घ्यायचा आहे, अजून बारीक चिरायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, मोठ्या मोठ्या चिरून घेतल्या आहेत. स्वादानुसार मीठ, एक चमचा साखर, एक चमचा बटर, चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं आलं बारीक चिरून घ्यायचं आहे, काळी मिरी पावडर आणि इथे घेतला आहे कॉर्नफ्लोअर, तर याची स्लरी करून घ्यायची आहे आणि पाणी. चला तर मग आपण आता करायला सुरुवात करूया. अर्धी वाटी मका आहे तो मी इथे बारीक पेस्ट करून घेणार आहे. पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता या पातेल्यामध्ये मी बटर घेत आहे. हे बटर थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या आणि आलं बारीक चिरलेलं ते टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आता थोडंसं असं परतून घेतलं की त्याच्यामध्ये आपण वाटाणा टाकून वाफवून घेणार आहोत. चला तर मी आता वाटाणा टाकते आणि हा थोडासा परतायचा आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटाकरता वाफवून घ्यायचा आहे. हा मऊसूद छान वाफला जातो. आता झाकण काढूया आणि त्याच्यामध्ये पुढचं इन्ग्रेडियंट टाकूया, हिरवी मिरची. ही हिरवी मिरची मी मोठी चिरून घेतली आहे, तुम्ही सूप पिताना ते काढून टाकू शकता बाजूला. आता मी तीन जणांकरता सूप बनवणार आहे, तर मी अडीच ग्लास पाणी घेत आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ते आपण झाकून ठेवूयात, म्हणजे पाण्याला उकळी येईल लवकर. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केला नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आता हे झाकून ठेवलं आहे, पाण्याला उकळी पण खूप छान येऊ लागली आहे. आता झाकण काढूया आणि या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण एक वाटी स्वीट कॉर्नचे दाणे घेतले होते ते टाकूया. त्याच्यानंतर हे गाजर जे होतं ते बारीक चिरून घेतलं आहे मी, कटरमधनं चॉपरमधनं करून घेतलं तरी चालेल, असे बारीक तुकडे झाले पाहिजेत त्याचे, ते टाकून घेऊया. आता तीन वाट्या सूप बनवतेय मी, तर मी तीन चिमूटभर काळी मिरी पावडर टाकते.
आता त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे. तर आपण बटर टाकलेलं आहे, लक्षात असू द्या, त्यालाही थोडंसं मीठ असतं, त्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे. आणि एक चमचा किंवा दीड चमचा, एक ते दोन चमच्यापर्यंत साखर टाकायची आहे. तुम्हाला जशी आवडते त्या हिशोबाने टाका. आणि ही पेस्ट केली होती आपण अर्धी वाटी स्वीटकॉर्नच्या दाण्याची, ती एक टाकून घ्यायची आहे. आता हे सगळं ढवळायचं आहे छान आणि झाकून ठेवून ह्याला मस्त वाफ आणायची आहे. हे छान उकडू द्यायचं आहे सगळं. हे पटापट उकडून जाईल, याला वेळ नाही लागत. आता हे इकडे शिजेपर्यंत मी इकडे कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेते. मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून अशी त्याची छान स्लरी करून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होईल, सूपला असा दाटसरपणा येईल. तुम्हाला जसं हवं सूप त्या हिशोबाने टाका, म्हणजे जास्त घट्ट दाटसर हवं असेल तर जास्त टाका, तीन ते चार चमचे, आणि जर पातळच हवं असेल तर मग एक ते दोन चमच्यामध्ये होऊन जाईल. हे पहा, आता हे छान उकळलं आहे, मस्त वाफ आली आहे याला. आता याच्यामध्ये आपण ती स्लरी टाकूया. मी इथे तीन ते चार चमचे टाकली आहे आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं आहे. आता हे छान असं सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि साधारण अंदाज घ्यायचा आहे की किती पातळ आहे, किती दाटसर झालं आहे. तुम्हाला जर आणखी गरज वाटत असेल त्यात की थोडंसं दाटसर हवंय तर तुम्ही आणखी एक दोन चमचे स्लरी वाढवू शकता आणि परत एक वाफ देऊन घ्यायची आहे. लहान मुलांपासून मोठ्या वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांनाच हेल्दी आणि डायजेशनला एकदम सोपा असलेले हे सूप आहे. साध्या, सोप्या आणि थोडक्या साहित्यामध्ये मी ही रेसिपी करून दाखवली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या स्वादगाथाला. चला तर मग आनंद घ्या गरमागरम हेल्दी सूपचा. जे कोणी नवीन असतील त्यांनी माझ्या Swadgatha चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.